बघा ही बिंजोडची महत्वपूर्ण गाडी पाहते, अटी तटीची लढत आहे. जिगरबाज बल त्याच्यावरती बसणाऱ्या मर्दानी चौकी आहे. समोर आपण बघतोय रायफल उजवीला आणि डावीला आपल्याला वरदान आणि अशी महबूबची गाडी पाहायला मिळते. सुपर फास्ट गाड्यामध्ये सुपर फास्ट लढत आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत. कोरोना बिंजोडच्या गोलाचा मान करे लढत झाली. प्रवीण ड्रायव्हर टेंभीकर यांनी बाजी मारली मैदानाच्या मध्ये. डावी साईड विजय. धन्यवाद. सुंदर गाडी आणली. गाडी पाहिली वर्धानची आणि वरदान सोबत पाला महबूब आणि अनिल.